बगा प्रतिक्रिया अच्छी है पन्ना खोके एकदम ओके न पत्रकारों ने विचार लोत की आता तुम्हें भाजपा प्रवेश का करता है एक संगत तो मैं गम के आंसुओं में मुस्कुरा कर चलना पड़ता है गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है इस दुनिया में चेहरा सजा के चलना पड़ता है सियासित साजिशों की जाल है मगर सियासित सियासत साजिश हो की जाल आहे या हर जाल पे छुपकर चालना पडताय हो बघा ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर आपले देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे दोन दिवसात पाकिस्तानला जे धडा शिकवला आणि त्यामुळे माझी प्रेरणा झाली बघा जेव्हापासून सिंदूर झाल्यानंतर आतापर्यंत आपली मेक इन इंडिया कंपनी आहे डीआरडीओ जे आपण वेपन्स तयार करतात मिसाईल्स तयार करतात अग्नी असेल आकाश असेल जे जलवा आम्ही पाकिस्तानच्या विरोधात दाखवला ते बघून पंधरा देशाने आपला मिसाईल्स आपले डिफेन्सची सामग्री करीत लागले एका काळी असा होता की आपण रशिया अमेरिका यांच्यावर डिपेंड होतो की सामग्रीसाठी पण आता पंधरा देश आपल्याकडून वेपन्स घेतात हे फार मोठी मोठी कामयाबी आहे असं मी म्हणतो ते बघा हे मी एक सांगतो की आम्हाला मी भारतीय जनता पार्टीमध्ये सेवासाठी आलो आहे मी काही पदासाठी आलोले नाही पदा आलोल मी स्पष्ट सांगतो जे पार्टी जबाब देईल त्यासाठी करणार आहे बघा मी काँग्रेसमध्ये असताना दानवे साहेब माझे मित्र होते अतिल सावे पण माझे मित्र होते हे सर्व माझे जुने मित्र आहे पण पार्टी वेगळी होती पण आता विचार असा झालाय की चला आता मन की बात नाहीये मी काय म्हणतो आता सेवा करणं हे आमचा धर्म आहे आणि सेवा करण्यासाठी भारतीय पार्टी जनता पार्टीपेक्षा दुसरा कोणता पार्टी नाही म्हणून आम्ही या पार्टीत बघा मी आता मी खरं सांगू तुम्हाला बघा मी रनिंग आमदार असताना पार्टीने पहिली यादीमध्ये माझं नाव दिलं पाहिजे होतं त्याने दिलं नाही आम्ही दुसरी यादी बघितली त्यातही आलं नाही तिसरी यादी म्हणजे म्हणजे असं होतं की एक रनिंग आमदार सात तिसरी यादीमध्ये येणे सर्वात मोठी अपमानाची गोष्ट असते आणि फक्त तिकट देऊन फक्त तिकड देऊन काही होत नाही तिकड देऊन जे रणनीती आपणायला पाहिजे ते रणनीती आपल्याला नाही बघा माझे सोबत जे आले सर्व इथं तुमच्या समोरच आहे आणि जे नाही आले त्यांचा आशीर्वाद सोबत आहे मित्र तुमचे माझे आता माझे म्हणजे संग्राम तोपटे असेल कुणाल पाटील असेल संजय जगताप असेल हे सर्व माझे मित्र आहे हे सर्व माझे मित्र आहे नाही आता बोललो ना मी तुम्हाला आता मी शेर बोललो ना आता पुढच्या राहू द्या दुसऱ्या हा बाबा मी अगोदर सांगितलं की तिकट वाटप मध्ये जे चूक झाली होती जे पहिला झटक्यात मला दिला पाहिजे आणि काँग्रेसचा एक महावेश भंडखोरी करून उभा राहिला त्याला मॅनेज करता आले नाही आणि बंडखोराने जेवढे मत्र चालले त्यावेळे मात्र मी पडलो कोणाशी बघा मी त्याच्यावर काय भविष्य करू शकत नाही ना हे बघा असं नसतं पार्टी वेगळी आहे मी काही शिंदे गटात नाही मी भारतीय जनता पार्टीत आहे मला मला काँग्रेस सोडला आणि बीजेपी मध्ये प्रवेश मैत्री मैत्री राजकारणात दोस्ती और दुश्मनी निर्माण होत हे बघा हे सांग मी सांगतो तुम्हाला दानवे साहेब असेल लोणीकर साहेब असेल म्हणजे अतुल साहेब सर माझे मित्र आहे